थोडी सागर निळाई, थोडे शंख शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले. कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसावला उंजळीत. कधी काळोख भिजला, कधी भिजली पहाट, हुंकारला नदी काठ, कधी हरवली वाट. वाऱ्या पावसाची काज, काळे भास गच्च दाट, कधी धुसर धुसर एक वादळाची वाट, एक वादळाची वाट. कधी धुसर धुसर एक वादळाची वाट, एक वादळाची वाट, एक वादळाची वाट, एक वादळाची वाट.